मित्रांनो, इडियम्स अँड Phrases हा टॉपिक इतका महत्त्वाचा आहे की त्यावर तुमची कमांड असणं आवश्यकच आहे. कारण राज्यसेवा, संयुक्त गट ब, क किंवा एम पी एस सीच्या कोणत्याही स्पर्धा परीक्षा घ्या, त्यात तुम्हाला चार ते पाच मार्कांसाठी व्होकॅब्युलरीमध्ये इडियम्स अँड Phrases येतातच शंभर टक्के. सरळ सेवा असेल तर तीन ते चार प्रश्न इडियम्सवर येणार. हद तर तेव्हा झाली की जेव्हा आयोगाने Combined Group C दोन हजार तेवीस मध्ये तब्बल तुम्हाला दहा इडियम्स विचारल्या, म्हणजे त्यापैकी आठ इडियम्स होत्या आणि दोन Phrases होत्या. म्हणजेच हा टॉपिक किती महत्वाचा आहे हे तुम्हाला समजायला पाहिजे. बघा, तुम्ही जर हा प्रश्न बघितला असेल, हे उत्तर तुमच्याकडे प्रश्नपत्रिका असेल तर प्रश्न क्रमांक चौपन्न आहे, त्यानंतर एकोणपन्नास एकोणसाठ आहे, सहासष्ट आहे किंवा अडुसष्ट आहे, त्र्याहत्तर आहे, एक्क्याऐंशी आहे, चौऱ्याऐंशी आहे, इकडे शहाऐंशी आहे, अठ्ठ्याऐंशी आहे किंवा इकडे चौऱ्याण्णव आहे. तुम्ही कोणती तुम्ही ही प्रश्नपत्रिका बघा, तुम्हाला आठ इडियम्स आणि दोन Phrases तुम्हाला विचारण्यात आलेले आहे. म्हणजेच तुमची यावर कमांड असावीच लागते. कारण तुम्हाला जर प्रश्न आला असा की चूज the, बघा आता चौपन्न प्रश्न बघा, चौ choose the idiom idiom that means to reveal a secret or confidential information, म्हणजेच सिक्रेट रिव्हील करणे किंवा कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन रिव्हील करणे म्हणजे गुपित उघड पाडणे, यासाठी कोणती इडियम वापराल? तर हे जे आहे ना वन टू थ्री फोर हे सगळे ऑप्शन जे आहे या कोणत्या ना कोणत्या इडियम्स आहेत, त्यांचे वेगवेगळे अर्थ आहे. आपण जर बघितलं ब्रेक the आईसचा अर्थ काय होतो? ब्रेक the leg म्हणजे आपण एखाद्याला शुभेच्छा देतो, परंतु ब्रेक the ice म्हणजे काय होते? ब्रेक the ice, समजा दोन मित्र आहे किंवा चार मैत्रिणी आहे, चार मित्र आहे, एका ठिकाणी आले आणि आता आपल्याला मुद्द्याला सुरुवात करायची आहे, तोपर्यंत शांत होते. मग जेव्हा आपण सुरुवात करतो, एखादी गोष्ट बोलायला सुरुवात करतो, त्याला आपण ब्रेक the ice असं म्हणत असतो. किंवा let the cat out of the bag याचा अर्थ काय होतो? सिक्रेट रिव्हील करणे. म्हणजे जे याचं उत्तर आहे खरोखर सिक्रेट रिव्हील करणे. एखादी म्हणजे जसं आपण जर म्हटलं cat out of the bag, आता ही कॅट जी आहे ही या बॉक्समध्ये होती पण ती बाहेर निघाली, तिने तोंड वर काढलं, याचा अर्थ काय? जे लपलेलं होतं ते बाहेर आलं, म्हणजेच सिक्रेट बाहेर आलं, सिक्रेट रिव्हील झालं. याचा अर्थ तुम्हाला घ्यायचा असतो let the cat out of bag म्हणजे काय? To reveal a secret or confidential information. हा प्रश्नही बऱ्याचदा पेपरला विचारण्यात आलेला आहे, ठीक आहे ना. Bite the bullet, bite the bullet. आता बुलेट ह्या एक चित्रपट होता बाईट the bullet, तेव्हापासूनच he bite the bullet idiom आली. बाईट the bullet, आता बुलेट बाईट करणे, चावणे, गोळी चावणे, गोळी खाणे, याचा अर्थ काय होतो?
याचा अर्थ होतो बघा, कोणाला पण ती बंदुकीतली गोळी खाऊशी वाटेल का? नाही. परंतु एखादी गोष्ट जेव्हा करावी लागते, तोंड दाबून बुक्क्यांचा मार घ्यावा लागतो, एखादी गोष्ट मनात नसते आपल्या पण तरी ती करतो, त्याला म्हटलं जाते बाईट the bullet. आणि hit the nail on the head म्हणजे काय होते? एक्झॅक्ट पॉइंटवर बोलणे. अशा अनेक इडियम्स आहेत ज्या तुम्हाला माहीत असल्याच पाहिजे, समजून घेणं आवश्यकच आहे. त्याच्यावर आपलं हे पुस्तक जे आहे The Blueprint of Idioms and Phrases, हे ई बुक आहे ॲक्च्युली. हे ई बुक आपल्या एबीसी एज्युकेशन ॲपवर लॉन्च होत आहे नऊ फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता. याची मूळ प्राइस दोनशे ऐंशी आहे, परंतु आपण नऊ तारखेला रात्री बारा वाजेपर्यंत हे नव्याण्णव रुपयामध्ये आपण अवेलेबल करून देत आहे. याची खासियत अशी आहे, याचं महत्त्व असं आहे की याच्यामध्ये एक हजार इडियम टाकलेले आहे आपण पेपरमध्ये आलेल्या आणि कदाचित समोर येऊ शकणाऱ्या, त्याचे वाक्यात उपयोग टाकलेले आहे. नुसतं वाचून सोडायचं नाही तर वाक्यात उपयोग करायचे, आपल्या दैनंदिन जीवनातले प्रश्न सुद्धा टाकले त्यामध्ये आणि पी वाय क्यू सुद्धा टाकलेले आहे सगळे. हे पुस्तक चांगलं आहे. या पुस्तकाची मागणीसाठी तुम्ही कॉल करू शकता किंवा डिस्क्रिप्शनला एबीसी एज्युकेशन ॲपची लिंक दिसेल, ती लिंक डाउनलोड करा, ॲप इन्स्टॉल करा, तुम्हाला हे पुस्तक दिसून जाईल. ठीक आहे, नऊ तारखेला. बघा यावर पुन्हा दुसरा प्रश्न बघा, आफ्टर इयर्स ऑफ गिल्टी म्हणजे आफ्टर इयर्स खूप वर्ष झाले, गिल्टी आहे, दोषी आहे. शी म्हणजे ती मुलगी, ती she she finally decided to make a clean breast of her involvement in the scandal. Okay, म्हणजे हा जो आहे make a clean breast of, बघा make a clean breast of ही आहे इडियम. याचा अर्थ काय होते म्हणजे after years of guilty she finally decided to make a clean breast of her involvement in the scandal and confess everyone everything to the authorities. म्हणजे याचा अर्थ काय होतो, ही काय म्हणते, तिने कधीतरी केव्हा तरी एखाद्या स्कॅन्डलमध्ये इन्व्हॉल्वमेंट केलं असेल, तिने भाग घेतला असेल, ती त्या स्कॅन्डलचा भाग असेल, मग तिला ते गिल्ट मनात राहिलं आणि मग तिने काय केलं की सगळ्यांना क्लीनली सांगून दिलं, कन्फेस केलं, प्रत्येकांना ऑथॉरिटीजला कन्फे कन्फेस केलं. आणि मग हा प्रश्न म्हणतो की मेक अ क्लीन ब्रीस्टचा अर्थ काय, तर टू क्लीन समथिंग थोरोली का? नाही. To reveal or confess something म्हणजे काहीतरी कन्फेस करणे, गुन्हा गुन्हा कन्फेस करणे म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, कबुली देणे. ठीक आहे ना, मी बा तेव्हा गुन्हा केला होता, आता ते मला गिल्ट माझ्या डोक्यामध्ये आहे ऑलरेडी, आता आताही तो गिल्ट आहे, आता मी ते उघड करत आहे, म्हणजे त्याला कुठेतरी गिल्ट झालं. ठीक आहे ना, याचा अर्थ काय होतो, मनात साचलेली एखादी गोष्ट समोर बाहेर पाडणे. ठीक आहे ना, असा अर्थ. मग हे तुम्हाला समजलं पाहिजे मित्रांनो. बघा ग्रुप सी दोन हजार तेवीस, आता आपला ग्रुप बीचा पेपर आहे, ग्रुप बीचा आहे, राज्यसेवेचा पेपर आहे जुन्या पॅटर्ननुसार, ग्रुप सी आहे, ग्रुप बी आहे दोन हजार चोवीसच्या, दोन हजार पंचवीसच्या सुद्धा प्री मेन्स होणार आहे आणि लग हे होत नाही तर दोन हजार सव्वीस येते. म्हणून तुम्हाला इथून इकडे एम पी एस सीच्या ॲडव्हान्स इंग्लिशचा अभ्यास करावाच लागेल. ठीक आहे ना. आपण एक ॲडव्हान्सची बॅच पण लॉन्च करतो आहे, त्याची तुम्हाला माहिती समोर देतो. ठीक आहे. Choose the correct idiom and fill in the blank. The president was, आता तो काय होता तो होता, and lived beyond his tenure, त्याच्या टेन्युअरच्या बियॉन्ड तो जगला राहिला वगैरे वगैरे. ठीक आहे ना. मग तो कसा होता असेल तर hale and healthy, hale and hearty, actually healthy नाही, hale and hearty, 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 heartily नाही, हार्टी, हेल अँड हार्टी म्हणजे काय ते स्वस्थ, तंदुरुस्त. ठीक आहे ना. या पद्धतीचा समजलं पाहिजे. हा हा कोर्स आहे ॲडव्हान्स इंग्लिश ग्रामर, आपल्या एबीसी एज्युकेशन ॲपवर राहणार आहे सव्वीस तारखेपासून. सव्वीस फेब्रुवारीला हा कोर्स लॉन्च होत आहे. याची फी आहे पाच हजार रुपये आणि छत्तीसशे रुपये. एक वर्षासाठी पाच हजार आणि सहा महिन्यांसाठी छत्तीसशे रुपये. परंतु जेव्हा तुम्ही घेता सव्वीस फेब्रुवारीला तेव्हा हा कोर्स तुम्हाला पस्तीसशे आणि हा कोर्स तुम्हाला पंचवीसशे मिळणार त्याच दिवशी फक्त, त्यानंतर मिळणार नाही, कारण हा ॲडव्हान्स कोर्स आहे, खूप मेहनत घेऊन बनवलेला. आणि एक टॉपिक जेव्हा शिकवतो तेव्हा त्याची पूर्ण कुंडली तुमच्यासमोर मांडतो. पेपरला त्याचे कसे प्रश्न येतात, त्याचे अनेक अर्थ काय होतात, सोबत सोबतच यामध्ये PYQ राहणार आहे, सोबत सोबत व्होकॅबलरी, प्रत्येक गोष्टी घेणार आहे, कारण तो ॲडव्हान्स कोर्सच आहे. ठीक आहे ना. अधिक माहितीसाठी याला कॉन्टॅक्ट करा. बघा प्रश्न बघा सिक्स्टी एट, हाच प्रश्न पाहून राहिलो आपण. हे जे दहा इडियम्स आहे हे पाहून राहिलो. बघा, select the correct meaning of the underline idiom to give the sentence. बघा, my father burned his finger by interfering in his neighbour's affair. Neighbour's affair म्हणजे नेबर्सच्या अफेअर, अफेअर म्हणजे काय, काहीतरी वाद असेल, काहीतरी संबंध असेल, काही असेल, वाद पकडून घेऊ, झगडा पकडून घेऊ आपण. My father burn his finger, burn म्हणजे काय, जळणे, फिंगर जळलं, ठीक आहे ना, म्हणजेच काय, इंटरफेअर केलं, by interfering in his neighbour's affairs. नेबर्सचा झगडा चालू होता, माझे बाबा तिथे गेले आणि मग काय, मग तो झगडा अंगावर ओढून घेतला. ठीक आहे ना. याला काय म्हटलं जाते, got opportunity to opportunity for revenge नाही, got himself into trouble. म्हणजेच झगडा चालू शेजाऱ्यांचा, माझे बाबा गेले, झगड्यामध्ये भाग घेतला, भाग घेतला नसेल, झगडा सोडण्याचं काम केलं असेल, तर आपल्याला माहित आहे आपण जेव्हा जेव्हा झगडा सोडवतो तेव्हा तेव्हा ते आपल्याला येऊन पडते आणि मग म्हणून त्याला म्हटलं जाते got got himself into trouble. त्यांनी तिकडे जायला पाहिजे नव्हतं. गॉट ऑपॉर्च्युनिटी फॉर रिव्हेंज नाही, चला बा आता त्यांचं भांडण चालू आहे, चला आता मी जातो त्याच्यावर हंटर, असं आहे काय, नाही. गॉट इंजुरी ऑन फिंगर नाही, हे शब्दशः अर्थ घ्यायचा नाही. ठीक आहे ना. इंजुरी ऑन फिंगर म्हणजे बोट जळलं बा असं नाही.
Got worried for the fingers, नाही असं नाही, म्हणजेच got himself into trouble, भांडण सोडवायला गेलो आणि भांडणात अडकलो. सेव्हन्टी थ्री बघा, choose the correct option for the underline word in the following sentence. The government must cut down cut down its expenditure. गव्हर्नमेंटला गव्हर्नमेंटने त्याचे एक्सपेंडिचर जे आहे ते कट डाऊन केले पाहिजे, म्हणजे काय, रेड्यूस केले पाहिजे, कमी केले पाहिजे. आता ही फ्रेज आहे, फ्रेज पण आपण घेतो. Choose the meaning of the underline idiom. How can you trust a man, तू कसं काय त्या माणसावर विश्वास ठेवू शकतो? Who plays fast and loose. Fast and loose idiom आहे. याचा अर्थ काय होतो, एक काही बोलणं एक करणं, चलती किधर भाग देखती किधर, म्हणजे तुम्हाला सांगतो एक आणि मी करतो एक, असं म्हणजेच काय, करप्ट नेचर का नाही, हु is not existing नाही, विक्सियस पण नाही, says one thing and does another, म्हणजे सांगतो एक करतो एक, त्याला काय म्हटलं जाते, त्याला म्हटलं जाते प्लेज फास्ट अँड लूज. हे सगळे इडियम्स तुमच्या पाठ पाहिजे. आपण जे the blueprint of idioms and phrases पुस्तक बनवलेलं आहे ना, त्यामध्ये हे सगळे एक हजार महत्वाच्या इडियम्स आहेत, त्याचे वाक्यात उपयोग आहे, ते वाचत चला, पाठ करा. ते तुम्ही मी चार केले तुम्ही चाळीस करा, तेव्हा तो इडियम, ती जी गोष्ट आहे डोक्यात फिट बसेल आणि अशा प्रश्नांचा आपण सामना करू शकू. आणि हे काही फक्त पाठ करायची गोष्ट नाही आहे, ही वापरण्याची गोष्ट आहे, ठीक आहे ना. तर तुम्हाला असे इडियम्स वापरताही आले पाहिजे. Find out the correct meaning of the underline idiom. Why are you hanging back? Hanging back actually हा हँग बॅग आहे, हँग बॅग. आता इथे आर असल्यामुळं त्याला या हँगला I N G लागलं. इडियम जो आहे, इडियम जी आहे ते टेन्सनुसार कशीही बदलते, त्याच्या व्हर्बचं जो रूप असते ना ते कोणत्याही रूपात लिहिता येतं, V one V two V three V four V five. त्याने इथे आर असल्यामुळं, व्हाय why are you असल्यामुळं त्याने हँगला I N G लावलं, काही फरक पडत नाही. हँग हँग बॅग ही इडियम आहे. याचा अर्थ काय होतो, म्हणजे बा तू प्रोसेस कर, तू घाबरू नको, तू का कू असं हेजिटेट करू नको, तू टेन्शन घेऊ नको, तू समोर जा बिलकुल. प्रश्न पण काय बघा, why are you hesitating, why are you hanging back, Tu hanging back का करतोयस? You sing as well as anyone else, जसे सगळ्यांनी गायलं, गाणं गायलं तसंच तू पण गायलं. म्हणजे तुम्ही एखाद्या ऑडिशनला गेले असेल आणि मग ऑडिशन झाल्यानंतर तुमचा मित्र बाहेर आला, तो बिचारा नाराज आहे, काय यार, तुम्ही म्हटलं कोण बा काय झालं, तो काय म्हणेल नाही यार जमलं नाही. आपण काय म्हणू, why are you hanging back, जमलं जमलं, तू इतरांसारखंच गायलं. Don't hesitate, don't hesitate म्हणजे to hesitate to process, to proceed, म्हणजे आता पुढची प्रक्रिया कर, पुढची प्रक्रिया कर, तू बरोबर पास होतो, तू पण इतरांसारखाच गायला, घाबरू नको.
हँगिंग बॅक, हँगिंग बॅक म्हणजे बॅक येऊ नको, हँगिंग बॅक, बॅक नको येऊ, ठीक आहे ना. या पद्धतीचा अर्थ. काही काही इडियम सहज समजतात ते प्रश्न वाचून, परंतु त्याच्यासाठी अभ्यास, त्याच्यासाठी आपला अभ्यास असला पाहिजे, अदरवाईज अभ्यास नसेल तर समजत नाही, ठीक आहे ना. बघा सिलेक्ट the idiom म्हणजे एकाच प्रश्न, एकाच पेपरमध्ये आठ आठ इडियम्स, आठ इडियम्स, दोन फ्रेजेस. किती मोठी गोष्ट आहे इडियम्स. बघा पेपरलाही येणार, समोर बीचा पेपर आहे, सीचा पेपर राहणार आहे, चोवीसचा, पंचवीसचा बी सी राज्यसेवा, पुन्हा सव्वीसचं. म्हणजेच या गोष्टींचा अभ्यास असणं गरजेचं आहे. याच्यावर एक कोर्स सुद्धा आपला लॉन्च होणार आहे फक्त इडियम्स अँड फ्रेजेसवर, किंवा मग व्होकॅब्युलरीचा कोर्स वगैरे राहणार, ठीक आहे ना. Select the idiom that means to try to achieve something that is difficult, that is difficult or unlikely. एखादी गोष्ट खूपच डिफिकल्ट आहे, ते होऊ शकत नाही आणि ती, ती मिळावी म्हणून प्रयत्न करणे, याला कोणती इडियम आहे? याला टर्न ओव्हर अ लीफ का न्यू लीफ का? नाही. टर्न ओव्हर अ न्यू लीफचा अर्थ काय होतो? नव्या प्रकरणाला सुरुवात करणे, नव्या गोष्टीला सुरुवात करणे, नव्या प्रकल्पाला सुरुवात करणे. थ्रो इन the towel म्हणजे काय होते? हार मानून घेणे. बस बा, धन्यवाद, हात जोडले बा एमपीएससीला, आता काही होत नाही. थ्रो इन the towel, ठीक आहे ना. Beat the dead horse, beat the dead horse म्हणजे मेलेल्या घोड्याला मारणे. चल उठ साला, उठ उठ. अरे म्हणजे काय, तो मेला आहे ना, आपण तुम्ही त्याला कितीही म्हटलं उठ उठ, तो उठणार नाही. म्हणजेच काय, एखादा आळशी मुलगा, एखादा आळशी प्राणी आपल्याकडे असतो, मित्र असतो, त्याला तुम्ही किती काही सांगा तो ऐकत नाही. म्हणजे त्याला आपण beat the beat the dead horse असं म्हणू शकतो. त्याला आपण सांगून राहिलो, ज्याला इंटरेस्टच नाही तुमचं काम करण्यात, त्याला आपण काम सांगून राहिलो आणि आपला वेळ वाया घालून राहिलो, त्याला म्हटलं जाते बीट the dead horse, म्हणजे वायफट प्रयत्न करणे. त्याला सांगून किंवा हे काम करून, हा प्रयत्न करून तुम्हाला काहीही साध्य होणार नाही, असा प्रयत्न, अशा तुमच्या प्रयत्नांना काय म्हटलं जाते? बीट the dead horse, म्हणजे मेलेल्या घोड्याला अजून मारणे किंवा उठवणे, असं वेळ वाया घालवणे. मग रीच फॉर the stars ही आहे ती इडियम खरी. रीच फॉर the star म्हणजे काय, मला तिथपर्यंत पोहोचायचं आहे, रीच फॉर the star पर्यंत पोहोचायचं आहे, मला त्या स्टार पर्यंत पोहोचायचं आहे. एखादी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये आपण मिळवू शकत नाही, ती खूप कठीण असते, ती खूप कठीण असते, ती लोकांना, लोक त्याची कल्पनाही करू शकत नाही. मग असे काही स्वप्न आपणही पाहिलेले असतात, परंतु ते प्रश्न, ते स्वप्न साध्य होत नाही. मग त्याला काय म्हटलं जाते त्या इडियमला? Reach for the stars.
मला तिकडे जायचं आहे, ते काम करायचं आहे. म्हणजेच टू ट्राय, ट्राय करणे, अचीव करणे नाही, to try to achieve, achieve करण्यासाठी ट्राय करणे, something that is difficult or unlikely. ठीक आहे, असा अर्थ. उत्तर नंबर हे आहे याचं. नंतर बघा हा काय म्हणतो, find out the correct meaning of the under idiom. Okay, unless a poet is in his element he cannot write good poetry. म्हणजे जोपर्यंत आपण लेखक असतो, कवी कवी असतो, कवयित्री असतो, जोपर्यंत काही सुचत नाही, नॅचरली काही डोक्यात येत नाही, तोपर्यंत आपण काहीही काव्य किंवा पद्यरचना करू शकत नाही. आता मी लेख लिहितो फेसबुकवर किंवा असं लिहित असतो, मला शौक आहे, मला आनंद वाटतो लेख लिहिण्यात विविध विषयांवर, पण जोपर्यंत डोक्यात विषय जात नाही तोपर्यंत आपण प्रॉम्प्टली लिहू शकत नाही. याचा अर्थ काय होतो, तो राईट मूडमध्ये नाही आहे. म्हणजे बघा, unless a poet is in in is in his element he cannot write good poetry. मग आता याचा अर्थ काय म्हणतो तो, इन his home, त्याच्या घरी पाहिजे का नाही, इन his job नाही, इन his नाही, इन the right mood, तो राईट मूडमध्ये असल्याशिवाय तो पोएट्री लिहू शकत नाही. त्याचा अर्थ असा होतो. शेवटचं वाक्य बघा, शेवटचा प्रश्न हा थोडा किचकट आहे. The politicians response to the accusation. Accusation म्हणजे काय, आरोप झाले एखाद्या राजकारण्यावर, एखाद्या नेत्यावर, मंत्र्यावर, आमदारावर, खासदारावर आरोप झाला. ओके, आणि त्यानं काय केलं, he simply begged the question and fail to pro provide a clear answer. समजा पत्रकार परिषद आहे, एखाद्या पत्रकाराने त्या नेत्याला प्रश्न विचारला, एक्झॅक्ट प्रश्न विचारला आणि त्याने सिम्पली सांगितलं हे सोडा, प्रश्न खूप महत्वाचा आहे. तो काय म्हणतो, हे सोडा, आणि त्याने सिम्पली म्हटलं हे सोडा, जाऊ द्या, म्हणजे अवॉइड करणे, चांगल्या पद्धतीनं अवॉइड करणे, ठीक आहे ना. आणि मग याला काय म्हणतात, to beg the question means, याचा अर्थ काय होतो, to beg the question means the the politician response to the accusation simply beg the question and fail to provide a clear answer. पत्रकाराने प्रश्न विचारला किंवा आरोप केला, पण नेत्याने तो सहज धुडकावून लावला, पण तोही सहज सिम्पली तो सोडतो पिक्चर असा, हे हे विचारा, म्हणजे असातला तो विषय आहे. याचा अर्थ काय, to make a logical fallacy म्हणजे गोंधळ, by assuming the conclusion in in premise, म्हणजे त्याने ते सोडून दिलं, तो गोंधळ जो होता तो त्यानं सोडून दिला. एक्झॅक्ट त्याला प्रश्न विचारला गेला. बघा हे असे सगळे इडियम्स जे आहे ना, आता अकलेस हिल कितीतरी वेळा आलेला आहे, बापरे कितीतरी वेळा, मग तो एस एस सी असो, सी डी एस असो, U P S C, M P S C, कोणतीही एक्झाम, सरळ सेवेतही खूपदा आलेला आहे अकलेस हिल. याचा अर्थ काय होतो, अकलेस हिल म्हणजे काय, एखादी कमजोर बाजू असते आपली, तुम्ही म्हणाल sir English is my Achilles heel, ह्याचा अर्थ काय? इंग्लिश माझी कमजोरी आहे, ठीक आहे ना. अकलेस याची एक दंतकथा आहे. अकलेस जो होता तो लहानपणी त्याला त्याच्या आईने असा त्याचा पाय पकडला आणि अ-, अमृताच्या नदीमध्ये त्याला बुडवलं, म्हणजे तो अमर होईल. मग काय झालं? ठीक आहे, तो झाला अमर, पण ज्या ठिकाणी त्याच्या पायाला असा त्याच्या आईने पकडला होतो तेवढा भाग तो कोरडा राहिला आणि तो आहे त्याचा हिल, म्हणजे हा टच टच, आणि बिलकुल तिथे कोणतरी बाण मारला दुश्मनाने आणि तो मेला. तो जरी अमर असला पण तर त्याचा एक कुठेतरी कमजोरी होती, अकलेस हिल त्याला म्हणतात. तसंच आपण रावणाचं उदाहरण घेऊ शकतो, कर्णाचं घेऊ शकतो, ठीक आहे ना. रावणाच्या नाभीमध्ये होतं, कर्णाचे कवच कुंडले होते, हे त्यांचे अकलेस हिल झालेले आहे, म्हणजेच काय, कमजोऱ्या झालेल्या आहे, कमजोऱ्या ठरलेल्या आहे, ठीक आहे.